नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे नागपंचमी, तर तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी तुम्हाला दाखवते ते इथं बघा, मी देवपूजा करून घेतलेली आहे, छान अशी देवपूजा केलेली आहे. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्येच दाखवलेलं की आम्ही घरगुतीच नागोबा तयार केलेला आहे. एवढा छान झालेला ना, एकच केलेला होता पण छान झालेला होता. आणि इथं मी देवपूजा पण अशी छानपैकी करून घेतलेली होती. तर आम्ही काय दरवर्षी नागोबा घरीच तयार करतो, म्हणून ह्यावेळेस पण घरीच केलेला आहे. तर पुरणपोळीच्या नैवेद्य दाखवलेला होता आणि इथं मम्मी आम्हाला पण पुरणपोळ्या करून घेत होती मस्तपैकी. मला पण पुरणपोळी खूप आवडते. कोणाकोणाला पुरणपोळी आवडते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं बघा, पुरण घेतलेलं आहे, पोळी घेतलेलं आहे. आता आम्ही काही ह्याची रेसिपी नाही सांगितली, पण तुम्हाला दाखवतोय कशा करतो ते आम्ही पुरणपोळ्या. ह्यावेळेस मम्मी पिठावरच्याच करते, नाही तर आम्ही दरवेळेस तेलावरच्या पोळ्या करत असतो. ह्यावेळेस म्हटलं मम्मीला पिठावरच्या कर, रोज रोज म्हणजे दरवेळेस तेलावरच्या खातो, आज पिठावरच्या खाऊ बघूया म्हटलं. ते तर मम्मी मस्तपैकी अशा पोळ्या लाटून घेत होती. कोणी कोणी आज पोळ्या केल्या हे आम्हाला सांगा कमेंटमध्ये. कोण कोण नागपंचमी सण साजरा करतं ते पण सांगा. आता इथं मम्मी मस्तपैकी पोळी अशी तव्यावर टाकणार आहे. काय काय जण तूप वापरतात, काय काय जण आम्ही तेल वापरतो. इथं आम्ही तेल टाकलेलं आहे. अशी मस्तपैकी पोळी. कोणाकोणाला पोळी आवडते हे नक्की सांगा बरं का. आणि आमचा नागोबा कसा झाला आहे ते पण सांगा. आम्ही घरगुती केला आहे आपला छोटा मोठा असं ना, एवढं पण परफेक्ट जमत नाही, आम्ही पण करतो, घरीच करतो कायम दरवर्षी. तर इथं बघा पोळी कशी मस्तपैकी दिसते. आताच तोंडाला माझ्या पाणी आले. मला खूप आवडते पोळी, कटाची आमटी, अशी मस्तपैकी भजी वगैरे, भात, एकच नंबर जेवण. हा मेनूच खतरनाक आहे. तिथं बघा, आणि मम्मीनं पोळ्या करून घेतलेल्या, थोड्याच पोळ्या राहिल्या त्या. आमची पुरणपोळी कशी वाटली हे पण नक्की सांगा आम्हाला. खूप छान, आज खूप छान वाटत होतं नागपंचमी. हा सण खूप मला आवडतो. हे बघा, इथं मस्तपैकी कटाची आमटी केलेली आहे. त्याला बघा कसा कट आलेला आहे, भारी, खूप छान झालेली आहे आमटी. हे बघा, मस्तपैकी असा आमटीला कट आलेला आहे. तुम्ही पण नक्की करा. आणि इथं बघा, आमच्या पाच कार्ट्यामधलं एक कार्टं कसं झोपलेलं आहे. त्याला एवढी झोप आलेली ना, त्याला झोपच आवरत नव्हती. इथं मम्मीने बघा, इथं एक छोटंसं कार्टून पण झोपलं आहे, मला दिसलंच नाही बघा. तुम्हाला दिसलं का बघा. आणि मग मग गार लागत होतं, मम्मीनं मग त्याच्या अंगावर असं टाकलेलं आहे बघा, गार लागतंय म्हणून. उसुची पण घेतल्या डोक्याखाली आणि कशी झोपल्यात बघा की नुसती आरामशीर. म्हटलं तुमची लाईफ खरंच भारी आहे, आमच्यासारखं नाही. म्हटलं निवांत झोपायचं, खायचं प्यायचं झोपायचं, खायचं प्यायचं झोपायचं, दुसरं काय करायचं नाही म्हटलं, आहे की नाही? भारी. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.